भिवंडी लोकसभा निवडणुक दोन हजार चोवीस शहापूर विधानसभा कार्यकर्ता मेळावा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री उमेश तथा बाळ्यामामा म्हात्रे आणि माजी आमदार जितेंद्र आव्हाड, माननीय महेशजी तपासे, आमदार सुनीलजी भुसारा, शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा साहेब, सौ विद्याताई वेखंडे, काशीनाथजी पाटील यांच्या उपस्थितीत शहापूर येथे संपन्न झाला. या मेळाव्यासाठी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा साहेब, मनोजजी विशे यांनी उत्तम प्रकारे नियोजन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रवादीचे मुख्य अध्यक्ष अंकुशजी सातपुते यांनी केले.